देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
सदाशिव गोविंदराव कात्रे.
कुष्ठरोगी व्यक्तीबद्दल सामान्यतः समाजात एक प्रकारची घृणा असते. अनेक जण केवळ अज्ञानामुळे असा रोग होणं हे पूर्वजन्मीच्या पापाचं फळ आहे असं मानतात. परंतु अशा लोकांची सेवा करणं हेच आपलं जीवन ध्येय ज्यांनी मानलं असे होते श्री सदाशिव गोविंद कात्रे. त्यांचा जन्म देवोत्थान एकादशी 23 नोव्हेंबर 1901 या दिवशी मध्य प्रदेशातील गुणा या जिल्हास्थानी झाला. घरातील वातावरण धार्मिक असल्यामुळे बालपणीच त्यांच्या मनावर अतिशय चांगले संस्कार घडले. त्यांच्या वयाच्या 8व्या वर्षी वडिलांचं निधन झालं. त्यानंतर झाशी इथे राहणाऱ्या त्यांच्या काकांनी या सर्व कुटुंबांचं पालनपोषण केलं. वडिलांचं छत्र मस्तकावर नसल्यामुळे गोविंदरावांच्या मनात लहानपणापासूनच जबाबदारीची जाणीव उत्पन्न झाली. 1928मध्ये त्यांना रेल्वेत नोकरी लागली आणि 1930मध्ये त्यांचं लग्न झालं. नोकरी करत असताना 1943मध्ये त्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संपर्क आला. त्यांच्या पत्नी बयोबाई यासुद्धा खूप चांगल्या विचार करणाऱ्या होत्या. दुर्दैवाने साप चावल्याने त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे छोटी मुलगी प्रभावती हिचा सांभाळ करण्याची जबाबदारी पूर्णपणे गोविंदरावांवर आली. परंतु त्यांचं कष्टमय जीवन इथेच संपलं नाही, तर आता त्यांना कुष्ठरोगाने घेरलं.
त्यांनी उपचार सुरू केले, परंतु हळूहळू लोकांच्या हे ध्यानात येऊ लागलं आणि ते त्यांच्यापासून दूर राहू लागले. त्यांचं अंथरूण, पांघरूण, जेवणाची भांडी हे सर्व स्वतंत्र व दूर ठेवलं जाऊ लागलं. बसमध्ये त्यांना कोणी जागा देईनासं झालं. त्यांना त्यांच्या मुलीच्या लग्नाची काळजी होती, परंतु त्यासाठी कोणीही तयार होत नव्हतं. शेवटी सरसंघचालक श्री गुरुजी यांनी सुचवल्यानुसार एका स्वयंसेवकाने 1952मध्ये त्यांच्या मुलीबरोबर लग्न केलं. एक दिवस त्यांनी आपल्या आईची असलेली आणि इतर पुंजी बहिणीकडे नेऊन दिली आणि ते उपचार करून घेण्यासाठी वर्धा येथे आले. 1954मध्ये आई गेल्यानंतर त्यांनी नोकरी पण सोडून दिली आणि पुढील उपचार घेण्यासाठी छत्तीसगडच्या एका मिशनरी दवाखान्यात ते दाखल झाले. इथे त्यांनी त्या दवाखान्यातील कार्यपद्धतीचा बारकाईनं अभ्यास केला. मिशनरी लोक गरीब रुग्णावर ख्रिश्चन बनण्यासाठी खूपच बळजुबरी करतात असं त्यांच्या लक्षात आलं. कात्रेजी यांनी त्याला विरोध केला. तेथील एक डॉक्टर आयझॅक हे सुद्धा धर्मांतरणाच्या विरोधात होते. त्यांना सोबत घेऊन कात्रेजी यांनी तेथील व्यवस्थापनाविरुद्ध आंदोलन केलं आणि ते राज्यपालांना भेटले. राज्यपाल त्यांना म्हणाले की यांच्याबद्दल तक्रार करत बसण्यापेक्षा आपणही अशा प्रकारचं काम सुरू करा. आता कात्रे यांच्या जीवनाची दिशाच बदलून गेली. त्यांनी संघाचे सरसंघचालक श्री गुरुजी यांना पत्र लिहिलं आणि आर्थिक सहकार्यासाठी एक पत्र श्री जुगल किशोर बिर्ला यांना सुद्धा लिहिलं. हळूहळू सगळीकडून मदत येऊ लागली आणि 5 मे 1962 या दिवशी भारतीय कुष्ठनिवारक संघ या संस्थेची मुहूर्तमेढ रोवली गेली. चांपा येथे जमीन मिळाल्यामुळे तिथे आश्रम आणि दवाखाना सुरू झाला. कात्रे यांच्या स्वभावातील गोडवा आणि रुग्णांच्या बद्दल त्यांच्या मनात असलेली संवेदना यामुळे आश्रमाची प्रसिद्धी झपाट्याने वाढू लागली. अजूनही काही लोक या कार्याकडे उपेक्षेनेच पाहत होते. एकदा ते आपल्या मुलीला भेटायला ग्वाल्हेरला गेले होते, तर तिथे सुद्धा त्यांना घोर अपमान सहन करावा लागला. तरीसुद्धा त्यांनी त्यांचा संकल्प सोडला नाही.
श्री गुरुजी यांच्याबरोबर त्यांचा सतत पत्रसंपर्क चालू होता. या भागात प्रवास होईल तेव्हा ते आवर्जून कात्रेजी यांना भेटायला येत असत. संघाचे अन्य कार्यकर्ते सुद्धा या कामाला सहकार्य करू लागले. श्री कात्रे यांनी या कार्याची माहिती देशातील मोठमोठ्या लोकांपर्यंत पोहोचवली. डॉक्टर राधाकृष्णन यांनी या कामाची प्रशंसा केली आणि स्वतःचे 1000 रुपये पाठवून दिले. 1971मध्ये संघाच्या योजनेने श्री दामोदर गणेश बापट यांना या सेवा प्रकल्पामध्ये पाठवलं गेलं. एक चांगले सहकारी आल्यामुळे कात्रेजी अतिशय प्रसन्न झाले. एव्हाना त्यांचं शरीर खूपच थकून गेलेलं होतं. 16 मे 1977 या दिवशी त्यांचं देहावसान झालं. आपला घाम गाळून आणि रक्त आटवून त्यांनी जो प्रकल्प आकारास आणला त्या आश्रमाच्या परिसरातच त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.